नमस्कार. योग शिकवण्याच्या माध्यमातून प्रसिद्धी पावलेला आणि त्यानंतर रितसर धंद्याला लागलेला रामदेव नावाचा बाबा आपल्या सगळ्यांनाच पुरेपूर ठाऊक आहे. भगवे वस्त्र शरीरावरती लेवून भारतीय श्रद्धाळू जनतेच्या धार्मिक आणि राष्ट्रीय भावनांचा स्वतःच्या स्वार्थासाठी ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये गैरवापर करून घेतला त्यातील एक प्रमुख म्हणजे हा, ज्याच्यामध्ये खरं म्हणजे कोणताही राम नाही आणि कोणताही देव नाही असा रामदेव. त्यानं निर्माण केलेली औषधं आणि विविध उत्पादनं याबाबत सातत्यानं निरनिराळे वाद होत आलेले आहेत. त्याच्या टूथपेस्टमध्ये प्राण्यांच्या हाडांचा चुरा वापरला जात असल्याचा आरोप यापूर्वीच झालेला आहे, एका खासदाराने केलेला आहे. त्याच्या काही औषधांमध्ये मानवी शरीराची राख सापडल्याचे आरोपसुद्धा यापूर्वी झालेले आहेत आणि त्याच्या काही उत्पादनांच्या बाबतच्या अवास्तव दाव्यांची तर अनेकदा पोलखोल वेगवेगळ्या माध्यमांमधून यापूर्वी झालेली आहे. त्याच्या पतंजलीच्या विविध उत्पादनांवर यापूर्वीच बंदी लादण्यात आलेली आहे अनेक राज्यांमध्ये आणि गेल्याच वर्षी देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्या अशाच अवास्तव दाव्यांवरून आणि विपर्यस्त वक्तव्यांवरून त्याला शब्दशः हात जोडून बिनशर्त माफीसुद्धा मागावी लागलेली आहे. त्यावेळी खरं म्हणजे सर्वोच्च न्यायालय इतकं प्रचंड संतप्त झालेलं होतं त्याच्यावर की त्या रामदेवची माफीसुद्धा स्वीकारायला जज तयार नव्हते. अखेर रामदेव आणि त्याचा तो सहकारी भागीदार बाळकृष्ण यांनी वारंवार दयेची याचना केली. यापुढे कोणताही अवास्तव दावा आम्ही करणार नाही असं आश्वासन सुप्रीम कोर्टाला निसंदिग्धपणे दिलं आणि त्यानंतर न्यायालयाने त्यांची माफी स्वीकारून त्यांना मुक्त केलं. असा हा बाबा मात्र देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्या ज्या कृतींवरून माफी मागून तो बाहेर सटकला, काही काळाने पुन्हा त्याच कृती तो करू लागल्याचं आपण मागच्या काही दिवसांमध्ये पाहतोय. या ढोंगी बाबाची एक खास रणनीती आहे धंद्याची. त्याच्या पतंजली कंपनीच्या वतीनं एखादं नवीन उत्पादन बाजारात आणलं जाणार असलं, येणार असलं की आपलं ते येऊ घातलेलं उत्पादन किती चांगलं आहे, किती उत्तम आहे ते सांगण्याच्या ऐवजी तशाच पद्धतीची आधीपासूनच भारतीय बाजारात असलेली अन्य उत्पादनं किती वाईट आहेत, ती कशी आरोग्याला नुकसान करणारी आहेत आणि त्या उत्पादनांचे निर्माते ते कसे देशासाठी घातक किंवा देशविरोधी आहेत त्याबाबतची गरळ ओकायला तो सुरुवात करतो. आपल्या लोकांच्या धार्मिक आणि देशभावनेचा गैरवापर स्वतःच्या धंद्यासाठी करून त्यांना आजवर अब्जावधी रुपये कमावून ठेवलेले आहेत. त्या अफाट पैशांच्या जीवावरती, त्या पैशांच्या बळावर अनेक टी व्ही चॅनल आणि मोठी वर्तमानपत्र त्यांनी आपल्या दावणीला बांधून ठेवलेली आहेत. त्या सगळ्या लाचार माध्यमांचा वापर करून तो हे उद्योग नेहमीच यशस्वीपणे करत आलेला आहे. नुकताच असाच एक प्रकार या विषारी बाबाने हमदर्द कंपनीचं गेल्या जवळपास एक शतकांहून अधिक काळ आपल्या देशामध्ये वापरात असलेल्या आणि प्रचंड रोक लोकप्रिय असलेल्या रूह अफजा या सरबताबाबत केला.
त्याच्या पतंजलीचं कुठलं तरी एक गुलाब सरबत तो नव्यानं बाजारामध्ये आणतोय, तर त्याची प्रसिद्धी करताना तशाच पद्धतीच्या अन्य सरबतांपेक्षा ते कसं अधिक उत्तम आहे हे सांगणं एक वेळेस ठीक ठरलं असतं ना. तशाच पद्धतीच्या आधीपासूनच बाजारात असलेल्या सरबतांपेक्षा पतंजलीच्या त्याच्या त्या सरबतामध्ये कितीही अधिक चांगले आणि आरोग्यदायक घटक आहेत हे सांगणं संयुक्तिक ठरलं असतं. परंतु या रामदेव बाबाकडून आपल्याला अशा समंजस नीतीची अपेक्षा अजिबात करता येत नाही. त्याने त्याच्या नेहमीच्या विषारी पद्धतीनुसार एक व्हिडिओ बनवून सर्वत्र तो प्रसारित केला. पहा त्यांनी ओकलेली ही गरळ.
अब जो है गर्मियाँ आ रही हैं और गर्मियों में अरे प्यास बुझाने के लिए क्या ये सॉफ्ट ड्रिंक के नाम पर ठंडा मतलब टॉयलेट क्लीनर पीते रहते हैं। एक तरफ टॉयलेट क्लीनर का प्रहार जहर, दूसरी तरफ शरबत के नाम पर एक कंपनी है जो शरबत तो देती है, लेकिन वो शरबत से जो पैसा मिलता है उससे मदरसे और मस्जिदें बनवाती है। ठीक है, उनका मजहब है, लेकिन आप यदि वो शरबत पिएंगे तो मस्जिद और मदरसे बनेंगे, और पतंजलि का गुलाब का शरबत पीते हैं आप, लो ये ये शरबत पिएंगे आप तो गुरुकुल बनेंगे, आचार्य कुलम बनेगा, पतंजलि विश्वविद्यालय, भारतीय शिक्षा बोर्ड आगे बढ़ेगा। इसलिए मैं कहता हूं ये शरबत जिहाद भी, जैसे लव जिहाद, वोट जिहाद चल रहा है ना, ऐसे शरबत जिहाद भी चल रहा है। तो लो, आपको इस शरबत जिहाद से बचाना है।
पाहिलं, ऐकलीत त्या रामदेव बाबाची विषारी गरळ. आता खरं म्हणजे आपल्यापैकी अनेकांच्या घरी उन्हाळा तीव्र झाला की ही हमदर्दची रुआबजा सरबताची बाटली घरी येत असेल. माझ्या घरीही असते. उन्हाच्या कडाक्यामधून घरी परतल्यानंतर हे सरबत थंड दुधासोबत किंवा पाण्यासोबत एक ग्लासभर घेतलं की प्रचंड दिलासा मिळतो, हे वास्तव आहे. शांत आणि थंड वाटतं. त्यात सब्जा वगैरे टाकला की ते अधिक गुणकारी. तुम्ही अजूनपर्यंत प्रयोग केला नसेल तर आता उन्हाचा कडाका तीव्र झालेला आहे, करून पहा. आणि अर्थातच त्याची चवसुद्धा अतिशय सुंदर छान आहे. आता त्या रामदेवच्या अनेक उत्पादनांबाबत यापूर्वीच बरेच वाद झालेले असल्याने आणि त्याच्या अनेक उत्पादनांवरती यापूर्वीच विविध विभागांनी बंदी घातलेली असल्याने मी व्यक्तिशः त्याचं कोणतंही उत्पादन, कोणतंही औषध कधीही वापरत नाही. अन्यथा त्याच्या त्या नवीन येऊ घातलेल्या गुलाब सरबताची बाटलीसुद्धा मागवली असती आणि दोन्हींमधील चवीची तुलनासुद्धा करून आपल्याला सांगितलीसुद्धा असती. परंतु आपल्याला ज्या गावाला जायचंच नाही त्याचा रस्ता तरी कशाला कुणाला विचारावा विचारायचा नाही का.
खरं म्हणजे ते योग वगैरे ठीक आहे, परंतु आयुर्वेदाला सुद्धा या माणसानं, रामदेव बाबानं बदनाम केलेलं आहे. आयुर्वेद क्षेत्रातील अनेक मान्यवर वैद्य आणि संशोधक असे की ज्यांनी आपल्या आयुष्यातील चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आयुर्वेद शास्त्राचा अभ्यास करण्यामध्ये घालवलेली आहेत. काही मान्यवर तशापैकी माझ्या जवळचे आहेत, परिचयाचे आहेत. या रामदेव बाबाने आयुर्वेदाचा ज्या पद्धतीने सगळा बाजार मांडला मागच्या काही वर्षांमध्ये आणि अन्य वैद्यकीय शास्त्रांच्या विरोधात तो ज्याप्रमाणे गरळ ओकत राहिला आहे ते या तज्ज्ञांना, वैद्यांना अजिबात मान्य नाही. कोणतंही वैद्यकीय शास्त्र परिपूर्ण नाही, आयुर्वेदसुद्धा नाही आणि आधुनिक वैद्यकशास्त्रसुद्धा नाही. हे माझे स्नेही वैद्य आयुर्वेदाच्या काही मर्यादा मान्य करून आपल्याकडे येणाऱ्या काही रुग्णांना काही वेळा आधुनिक वैद्यकीय उपचार घेण्याचा सल्ला देताना मी स्वतः पाहिलेले आहेत. परंतु रामदेव बाबाला आधुनिक विज्ञानवादी वैद्यकशास्त्र बिलकुल मान्य नाही. आयुर्वेदाद्वारे कोणतीही व्याधी बरी होतेच होते असा त्याचा ठाम दावा असतो, जो अजिबात खरा नाही. त्याच्या आयुर्वेदिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही, दुष्परिणाम नाही असं तो जे सांगत असतो ते सुद्धा पूर्णपणे खोटं आहे. ज्या औषधाचा, मग ते कोणतंही असो, ॲलोपॅथीचा असो किंवा आयुर्वेदातले असो किंवा अन्य कोणत्याही याच्यातलं विभागातलं, जेव्हा आपल्या शरीरातील व्याधी बरी होण्यासाठी त्याचा काही उपयोग होतो तेव्हा त्याचा काही ना काही साईड इफेक्ट कमी जास्त प्रमाणात शरीराच्या अन्य भागांना होतोच होतो. ज्या औषधांचा काही चांगला प्रभावच आपल्या शरीरावरती, व्याधीवरती पडत नाही तर त्याचा वाईट इफेक्ट तरी कसा होणार? नाही होणार. रामदेव बाबाची औषधं तशा प्रकारची प्रभावहीन हसा असावीत म्हणून त्यांचा कोणताही साईड इफेक्ट किंवा कोणताही दुष्परिणाम होत नाही असं तो ठामपणे सांगत असावा. मागे जेव्हा त्याच्यावरती खटला सुप्रीम कोर्टामध्ये सुरू होता त्यावेळी लोकसत्ताने एका अग्रलेखामध्ये त्याच्याविषयी एक उपमा किंवा एक वाक्य वाक्य वापरलं होतं. रेल्वेने प्रवास करताना आपण बऱ्याच वेळी कुणा हकीम वगैरेंचे छोटे छोटे स्टिकर रेल्वेच्या डब्यामध्ये चिकटवलेले आपण पाहतो. काळी कफनी घातलेले ते हकीम वगैरे त्यांचे फोटोसुद्धा त्या स्टिकरवरती असतात. विविध शारीरिक व्याधींवरती आमच्याकडे हमखास उपचार असल्याचा त्या हकीमांचा दावा असतो आणि त्यासाठी अमुक अमुक नंबरवरती फोन करण्याचं आवाहन त्या स्टिकरमध्ये केलेलं असतं. खरं तर ती सगळी पूर्णपणे भोंदूगिरी असते. अशा रेल्वेच्या डब्यांमध्ये स्टिकर वगैरे चिकटवून प्रसिद्धी करणाऱ्या हकीमांकडे जाऊन कोणाचीही कोणतीही शारीरिक व्याधी कधीही बरी होत नसते. परंतु त्यांच्याकडे जाऊन आम्ही फसले गेलोय हे कोण सांगणार ना? आपलाच मूर्खपणा जगाला कोण स्वतःहून ओरडून सांगतं का? तर त्या काळ्या कफनीवाल्या मुस्लिम हकीमांसारखाच हा आपला भगव्या कफनीमधला हिंदू हकीम रामदेव.
त्याचे दावे आणि रेल्वे डब्यातल्या स्टिकरवरच्या त्या हकीमांचे दावे यात काडी मात्रही फरक नाही असं लोकसत्ताने त्यावेळी लिहिलं होतं, जे खरंच आहे. हा रामदेव नावाचा बाबा आपल्या उत्पादनांच्या गुणांविषयी बोलण्यापेक्षा नेहमी तुम्ही हिंदू धर्मावरती प्रेम करणारे असाल तर पतंजलीची उत्पादने वापरालच नक्की, तुम्ही खरे राष्ट्रप्रेमी असाल, या देशावर प्रेम करणारे असाल तर पतंजलीची उत्पादने वापराल अशी वक्तव्य करीत राहतो. लोकांच्या मनातील देव, धर्म आणि देशभावनेचा वापर स्वतःच्या धंद्यासाठी करत राहतो. आपल्या त्या सांगली कोल्हापूर भागात नाही का ते संभाजी भिडे नावाचे एक गृहस्थ आहेत, त्यांचे काही मूर्ख किडे हे असे उद्योग करताना गेल्या महिन्यात आपण पाहिले नसेल, पाहिले तुम्ही तर पहा ही क्लिप. या अशा मूर्ख प्रकारांचीच, धर्मांध प्रकारांचीच मोठी आवृत्ती म्हणजे या रामदेव बाबाची घाणेरडी व्यावसायिक नीती. हा जगप्रसिद्ध सरबत बनवणाऱ्या हमदर्द कंपनीचे मालक मुस्लिम आहेत हे वास्तवच आहे, परंतु त्यांच्या या सरबताचं आणि अन्य उत्पादनांचं जिथे निर्माण होतं, पॅकिंग होतं, तिथे काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी त्यातील सत्तर टक्के लोक हिंदू आहेत. काय दिसतंय यातून? कुठे काही धर्मांधता दिसते का आपल्याला तिथे? हमदर्द पाकिस्तान ही वेगळी कंपनी आहे, हमदर्द बांगलादेश ही वेगळी कंपनी आहे, काहीही जोडलं जातंय. आणि भारताच्या फाळणीनंतर आणि पुढे पाकिस्तानच्या फाळणीनंतर तिकडे निर्माण झालेल्या त्या कंपन्या आहेत, परंतु मूळ हमदर्द इंडिया ही एकोणीसशे सहा साली भारतामध्ये स्थापन झालेली कंपनी आहे आणि तिचं रजिस्ट्रेशन आजही पूर्णपणे भारतीय आहे. तिची उत्पादनं सगळी इथे बनतात या देशामध्ये. आपल्या देशातील अन्न सुरक्षेबाबतचे सगळे निकष पाळून ही कंपनी उत्पादनं निर्माण करते. त्यांच्याकडे त्याच्याबाबतचे सगळे दाखले असतात आणि नियमितपणे त्यांचं नूतनीकरण केलं जातं, त्याची नोंद त्यांच्या उत्पादनांवरती सुद्धा असते. रामदेव बाबा त्याच्या उत्पादनांबाबत हे कोणतेही निकष नियम पाळताना तुम्ही पाहिलेत का? केंद्रीय सत्तेच्या बळावर तो या सगळ्या नियमांना, सगळ्या कायद्यांना फाट्यावर मारतो आणि म्हणूनच स्वतःच्या उत्पादनांऐवजी देव, धर्म हे सगळं तो मध्ये आणत राहतो.
असो, लोकप्रिय कवी कुमार विश्वास यांच्या कवितांचा, रचनांचा मी मोठा फॅन आहे. आपल्या अभिव्यक्तीच्या या आधीच्या काही एपिसोड्समध्ये मी त्यांच्या काही रचनांचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. आपल्या व्हिडिओंच्यामध्ये संदर्भांनुसार तुम्ही पाहिलेले असाल. रामदेव बाबाच्या धंदेवाईकपणाबद्दल सुद्धा फार पूर्वी कुमार विश्वास यांनी मार्मिक वक्तव्य केलं होतं त्यांच्या खास स्टाईलनुसार. ते ऐकवतो आज या विषयाच्या निमित्तानं तुम्हाला, ऐका.
इस देश में दुकान में सामान हो या नहीं, बेचना दो लोगों को आया, दोनों इस समय टॉप पर हैं भाई। अद्भुत काम है। बाबा ने तो क्या बेचा है। बारह साल बाबा ने टेलीविजन पर आकर कहा काम धंधा छोड़ो योग करो, काम धंधा छोड़ो योग करो। हमने योग शुरू कर दिया, उसने काम धंधा। भैया तालियां कम बजाते हो आप।
वाह, बढ़िया,
अच्छा, वो ऐसे बेचते हैं सामान कि आप नहीं खरीदो तो आपको लगा कि आज हिंदू धर्म से बाहर निकाल दिए जाओ। जैसे वो फिनाइल बेचते हैं, फिनाइल, गोनाइल, अच्छी बात है, गौमूत्र से बनती है, यहां तक ठीक है। उसके ऊपर क्या लिख देंगे, गाय को कत्ल खाने में जाने से बचाएं। अब आदमी को लगता है यार दो बोतल नहीं खरीदी तो एक गाय कटी, तो आदमी सोचता है गाय की क्या कटे, हमारी जेब कट गया, कोई दिक्कत नहीं। अभी तो नवरात्रि पे उन्होंने नमक बेचा, वो अद्भुत नमक था, मतलब उसका टाइटल ही ऐसा था, इतना भावुक कर दे कि मेरी छोड़ो या मीर साहब खरीद लें, जो नवरात्रि के व्रत भी नहीं रखते। उसके ऊपर ऐसा ऐसा भावुक सेंटीमेंट था कि मैं तीन दिन तक हंसता रहा। उस पर लिखा हुआ था नवरात्रि के नमक पर, व्रत के नमक पर, पच्चीस लाख साल पुराने हिमालय से निकाला हुआ नमक। अब आदमी भावुक हो जाता है। आदमी क्या है, दृश्य सोचने लगता है कि यार बाबा कैसे चढ़ा होगा ऊपर, धोती समेट के, उसके पीछे बाल किशन जी टोकरी लेके खड़े हुए हैं। आदमी कहता बाबा ने इतनी मेहनत करी यार, अपन भी खरीद लेते हैं।
वाह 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 वाह
अच्छा पच्चीस लाख, ये तो ठीक था, जो नीचे कॉर्नर पे छोटी चीज लिखी थी उस पे तो दोनों हाथ उठा के ताली आएंगी, तीन दिन तक हंसोगे याद करके। ऊपर लिखा हुआ है पच्चीस लाख साल पुराने हिमालय से निकाला हुआ नमक, और नीचे कॉर्नर पे लिखा हुआ है छोटा सा एक्सपायरी डेट छब्बीस अक्टूबर।
वाह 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 वाह।
मैंने कहा बाबा टाइम पे ही खोद लाया भाई, तो कतई पड़ा पड़ा गल जाता नमक।
तर हे असं सगळं आहे. बाकी मग ज्यांना असं वाटतं की रामदेव बाबा प्रखर राष्ट्रभक्त आहे, क्रांतिकारक आहे, बहुराष्ट्रीय कंपन्या बाबांविरोधात उगाचच षडयंत्र करीत असतात, परंतु आम्ही त्यांचीच औषधं आणि त्यांचीच उत्पादन घे उत्पादनं घेणार, तर अवश्य घ्या बाबांनो, आमची काहीही हरकत नाही. जुमलेबाजीला या देशामध्ये मागच्या दहा अकरा वर्षांमध्ये अच्छे दिन आलेलेच आहेत, बाकी कुणाला नाही आले तरी. हाच रामदेव बाबा बोलला होता दोन हजार तेराला, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर डॉलरचा दर तीस चाळीस रुपयांवर येईल. काय झालं? उलट दोन हजार चौदा साली चोपन्न रुपयांवर असलेला तो दर आज नव्वदीच्या घरात पोचला. हाच रामदेव बाबा बोलला होता की नरेंद्र मोदींना जर पंतप्रधान केलं तुम्ही तर भारतात डिझेल पेट्रोल तीस चाळीस रुपये प्रति लिटर होईल. प्रत्यक्षात काय सहन करतोय आपण आज सगळे? दोन्हींनी शंभरही ओलांडलेली आहे. या त्याच्या वक्तव्यांची त्याला आज कुणी आठवण करून दिली जाहीररित्या की तो अंगावर धावून जातो प्रश्न विचारणाऱ्यांच्या. असा हा बाबा जुमलेबाजांचा जुमलेबाज सहकारी साथीदार. तो ज्यांना पूजनीय आणि प्रामाणिक वगैरे वाटतो त्यांना माझा हे असे दोन्ही हात जोडून नमस्कार, प्रणाम त्यांना. असो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का तुम्ही? नाही अजून? प्लीज आता लगेचच करा, आठवणीने करा. केलं का? एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.